नमस्कार, मी अस्मिता आणि ट्रेल्स ऑफ अस्मिता या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओजमध्ये सांगितलं, मी आहे कोकणामध्ये आणि कोकणामध्ये आता मस्त थंडीचा सीझन सुरू झाला आहे आणि थंडी सुरू झाली की कोकणात खास पोपटीचा सीझन आपोआपच सुरू होतो. तर आज मी तुमच्यासोबत कोकणातील पारंपरिक आणि खूप चविष्ट असलेली चिकन पोपटी बनवणार आहे. तर चला मग आता आपण पोपटी बनवायला सुरुवात करूया. तर जसं की मी सांगितलं माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये, मी आहे कोकणामध्ये आणि आम्ही दत्त जयंतीनिमित्त कोकणात आलो आहे. तर आमचा दत्त जयंतीचा जो कार्यक्रम होता हा 3 दिवसाचा होता, तर तो आटपला आहे. आणि आज आम्ही कोकणामध्ये मस्त कोकणामध्ये जी फेमस असते पोपटी ती बनवणार आहोत, चिकन पोपटी. तर चला मग आता आपण पोपटीसाठी स्टार्ट करूया. साठी मस्त चिकन आहे, इथे असे सगळे मसाले वगैरे आहेत. तर आता आम्ही चालू करतो.
दे, मी खाजवतो, मग परत लाव.
दीदी काढ ग.
दुखत नाही, तेल लावतो जरा त्याला.
म्हणजे आजी आता पोपटी बनवणार आहे आम्हाला.
तेल खोबरं.
तू पोपटी बनवणार आहेस ना?
हा.
कशी बनवता पोपटी?
पोपटी मोंगा लावायचा खाली, जरा खड्डा उकरायचा, त्यात मडका पुरायचा, शेंगा सगळे घालून पुरायचा आणि इस्त पेटवायची वर.
हां, मग होते. किती वेळानंतर मग काढायची?
हा हा, थोडा वेळ झाला, अर्धा तास झाला का काढायची.
1-2 तासाने? अच्छा, ओके.
हा
चला मग आता बघूया आपण कशी आपली पोपटी बनते ते.
हा, मग
बघा आता आमची मस्त कौल चिकन मस्त असं रेडी होतंय. मस्त त्याला असं हे लागतंय, धग लागतंय. हे बघा, इन प्रोसेस आहे.
हा इथे एकटाच बसलाय ना.
हे बघा आता मस्त आमचं हे काय चालू आहे. मटक्यामध्ये आता शेंगा टाकतोय राज.
कौल पेटवलं.
कोण कोण बघतंय?
हे बघ इथे.
किती देऊ बटाटे?
आई दे.
हा ना.
हे बघा आता आम्ही हे असं बनवलंय आणि त्याच्या आतमध्ये मटका टाकलाय. तर आता आमची होळी जळते.
बरोबर पेटू दे. पेंडा पण दमट आहे ना.
जळाली. इधर देखो क्या हो रहा है. इकडे काय आहे? तिथं मस्त चिकन भाजतोय, कवल स्पेशल.
कवल स्पेशल.
त्याच्यावरती मस्त आता तो चीज टाकणार आहे, चीज.
ह्या बाजूला नाही पेटवत.
चीज नाही रे.
आता आम्ही हे काढतोय.
हा काढा मटका.
झालं आता हे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये पोपटी आहे, हा मटका आहे ह्याच्यामध्ये.
पोपटी
तर हे झाले आता. आता मी चेक करतो.
आता ते आहे.
ही आता पोपटी आहे ना, ही अशी ह्याच्यामध्ये मटका आहे. तर हे आता झालं आहे. आता चला आपण बघूया, चेक करूया झालं आहे का ते. हे बघा, राज बघतोय. आमचा राज एक्सपर्ट आहे.
चालेल. याला खाली
नाही.
नाही, राहू दे असं असंच राहू दे. तितके फाटायला लावून ठेव, राहू दे असंच.
हा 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 हा, काय मस्त स्मेल सुटलाय. हा हा हा, तोंडाला पाणी येतंय मस्त.
पातळ असेल ते वाप मारला बाजूला तर ताटातला
अरे गरम आहे.
काय पला टिकायचो.
हे बघा, चला आता आपण काढूया.
हा
हे बघा, आता मस्त झालंय. आता आम्ही ह्याच्यावरती ओतणार आणि खाणार.
कपडा आहे का?
कोणाला सांगते?
नाही.
हे कपडा पाहिजे काय? काय करतोस का? हातावर पडेल.
हे बाबा कपडा बिपडा घे धरायला,
तू कर तुझी रेकॉर्डिंग.
कपडा घाल, पडेल तुला.
हा हा, अंडा आला.
बस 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 बस, झालं बस झालं आधी.
अंडी नाही आली अजून,
आली.
बघा बघा.
अंडी नाही आला, एकच आला.
तुमच्या पुरता आला बघा.
तर असा हा आपला होता कोकणातील पारंपरिक पोपटी बनवण्याचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आता आपण उद्या जाणार आहोत गणपतीपुळे, आरेवारे बीच आणि रत्नागिरी एक्सप्लोअर करायला. तर चला मग आता आपण लवकरच भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.